13वा पाठ, अभ्यास एक छंद. विनोदी लेखक म्हणून परिचित असलेले पु. ल. देशपांडे. अभ्यास म्हणजे कंटाळा, एक रुक्ष विषय असून सुद्धा तो सोपा करून त्याची आवड कशी निर्माण करावी याचे मार्मिक चित्रण या पाठात करीत आहोत. अभ्यास एक छंद कसा करावा हे त्यांच्याच शब्दात वाचा. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्याशी बोलायची संधी मिळते आहे, त्याचा खूप आनंद झाला. तुम्ही एखाद्या थोर लेखकाचा धडा म्हणून जेव्हा वाचता तेव्हा तुमच्या लक्षात हे आलंय का की आपण एका थोर माणसाच्या सहवासात आहोत? हे तुमच्या लक्षात केव्हा येईल ठाऊक आहे? तुम्ही ज्यावेळी पुस्तक हे थोरांना भेटण्याची संधी आहे या दृष्टीने ते हाती घ्याल तेव्हा. परीक्षेला पुस्तक नेमलंय म्हणून वाचलं पाहिजे अशा भावनेन जर तुम्ही पुस्तक हातात धरलं तर त्या लेखकाशी तुमचा संवादच सुरू होणार नाही. कादंबरी असो किंवा अगदी रुक्ष वाटणारं भूगोलाचं पुस्तक असो, कुणीतरी आपल्याशी केलेली ही कानगोष्ट आहे, कुणी आपल्याला आवडलेली माहिती खूप हौसेनं देतो आहे अशा भावनेनं जर आपण ते हाती धरलं नाही तर तुमचा संवादच सुरू होणार नाही. नव्या सत्राच्या आरंभी तुम्हाला सांगायची मुख्य गोष्ट ही की गणिताच्या काय, भूगोलाच्या किंवा भाषा विषयाच्या काय, कुठल्याही पुस्तकांच्या सहवासात तुम्ही असताना एखाद्या मित्राच्या सहवासात आणि ते देखील आपल्यापेक्षा ज्यानं खूप निरनिराळ्या गोष्टींचा अनुभव घेतलाय अशा मित्राच्या सहवासात आता 2-4 तास काढणार आहोत असं समजावं. म्हणजे जे पुस्तक उगीचच तुम्हाला परीक्षेची भीती घालत आहेत ते तुमच्या मित्रासारखं तुम्हाला वाटेल. पोहता न येणाऱ्या मुलांना पाण्याची भीती वाटते, पण पाण्याशी मैत्री केली तर ते पाणी आपण त्याच्यावर कसंही हातपाय मारले असताना हवा तितका वेळ उचलून धरतं हे कळलं की सुट्टी लागल्याबरोबर आपण तलावाकडे किंवा नदीकडे एखाद्या मित्राच्या घरी जावं तशी धूम ठोकतो की नाही? सुरुवातीला जातं थोडं नाकातोंडात पाणी. पुस्तकांचं तसंच आहे. पुष्कळदा आपल्याला वाटतं की अमुक एक विषय आपल्याला आवडत नाही. समजा तुम्हाला वाटलं इंग्लिश आपल्याला आवडत नाही, फार अवघड आहे, मग तोच विषय पकडा, त्याच्या मागं लागा, त्या भाषेतील शब्दांशी मैत्री जमवा. पोस्टाची तिकिटे जमविताना तसा एक एक शब्द गोळा करत गेलात की पहा तुमची इंग्रजीशी दोस्ती जमते की नाही ते. तुम्ही एखाद्याशी दोस्ती जमवता म्हणजे काय? त्याच्या फक्त नाकाशीच दोस्ती जमवता किंवा हाताशीच जमवता? तुमचा दोस्त तुमच्या घरी न येता त्यानं नुसत्या चपला पाठविल्या तर चालेल तुम्हाला? नाही चालणार. तो संपूर्णपणाने तुमच्या घरी यायला हवा. तसंच विषयाचं आहे. तुमच्या पुस्तकाशी तुमचा संपूर्ण परिचय हवा. तुम्हाला नेमलेलं नवीन पुस्तक हाती आलं की खरं तर कळो न कळो ते अधाशासारखं वाचून काढलं पाहिजे. एखाद्या कवीची पाठ्यपुस्तकातील कविता तुम्हाला आवडली तर त्या कवीच्या आणखी कविता तुम्ही वाचायला हव्यात. आईने बशीत एकच करंजी दिली की बाकीच्या करंज्या कुठल्या डब्यात आहेत हे हळूच पाहून ठेवता ना तुम्ही? मग एक कविता आवडली की बाकीच्या कविता कुठल्या पुस्तकात असतील हे शोधून काढायला काय हरकत आहे? तुमच्यापैकी कितीतरी मुलांना पोस्टाची तिकीटं गोळा करायचा, काड्यांच्या पेट्यांवरची चित्र गोळा करायचा छंद असतो. अभ्यास हा सुद्धा छंद झाला पाहिजे, तरच शिकणं हा आनंदाचा भाग होऊन जाईल. अभ्यास करणं हे कोडी सोडवण्यासारखंच आहे. कोडं सुटत नाही तोपर्यंत कठीण. ते सुटणार नाही म्हणून हातपाय गाळून बसणं हे तर भ्याडपणाचं लक्षण आहे.